नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्हाला एक माहिती असायला पाहिजे की आपल्या ग्रामपंचायतसाठी किती घरकुलचा टार्गेट राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, आपल्या गावातील किती लोकांना चालू वर्षामध्ये घरकुल मिळणार आहेत हे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अवघ्या दोन मिनिटाच्या आत समजून येणार आहे. कोणत्याही ठिकाणी तुम्हाला विचारपूस करण्याची गरज नाही. किती लाभार्थी येणाऱ्या काळामध्ये घरकुल योजनेसाठी पात्र होणार आहेत याची यादी कोणत्या ठिकाणी पाहिजे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
मित्रांनो, घरकुल टार्गेट पाहण्यासाठी सर्वप्रथम P M A Y G या नावाने गुगलमध्ये सर्च करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची मी ऑफिशियल लिंक देईन किंवा टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा टाकेन. त्यावरती क्लिक केल्यानंतर थेट तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑफिशियल पेजवरती येऊन जाल. यावरती आल्यानंतर या ठिकाणी तीन रेषा दिसत आहेत, त्याला इथं क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आवास सॉफ्ट नावाचं एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, यावरती तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून काही ऑप्शन या ठिकाणी येईल. यामध्ये तुम्हाला बघा रिपोर्ट नावाचा एक ऑप्शन यामध्ये दिसत असेल डाटा एंट्रीच्या खाली, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कोणत्या ठिकाणी, या ठिकाणी. आता यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. या पेजवरती तुम्हाला काही फोल्डर दिसतील. या फोल्डरमधून बी नंबरचा एक फोल्डर आहे, फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट. सर्वप्रथम आपण तालुक्याला टार्गेट किती आहे हे समजून घेऊया, त्यानंतर ग्रामपंचायतला किती टार्गेट आहे ते समजून घेऊया. आता यामध्ये एक नंबरला इथं क्लिक करायचं आहे. एक नंबरला क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपण काय करूया, या ठिकाणी वर्ष सिलेक्ट करूया. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर योजना सिलेक्ट करूया. योजना सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपला जिल्हा आपण सिलेक्ट करूया. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर खाली बघा कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चाचा उत्तर तुम्हाला टाईप कॅप्चा या ठिकाणी भरायचा आहे. आता मी सुद्धा सेम भरणार आहे. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. सत्तर मायनस सत्तर म्हणजे सत्तरमधून सत्तर गेले झिरो, उत्तर टाकलेलं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करणार आहे. तुम्हाला सुद्धा सेम प्रोसेस असणार आहे. बघा कोणत्या तालुक्यासाठी किती घरकुल आलेले आहेत हे तुम्हाला या ठिकाणी समजून येणार आहे. पहिल्या रकान्यामध्ये तालुक्याचे पूर्ण नावं आहेत, जेवढे तालुके आहेत तालुक्यासाठी म्हणजे एकूण जिल्ह्यासाठी किती टार्गेट आहे त्याचा आकडा या ठिकाणी दर्शवला जात आहे. सर्वप्रथम बघा प्रत्येक तालुक्यानुसार या ठिकाणी आकडे दर्शवले जात आहेत, तालुक्याचे नावे या ठिकाणी आहेत. पूर्ण तुम्ही डिटेल्स पाहू शकता. आपल्या तालुक्यासाठी एकूण किती घरकुल मंजूर करण्यात आलेले आहेत. आता यामधून आपल्या ग्रामपंचायतसाठी किती टार्गेट आलेला आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल थोडंसं बॅक घ्यायचं आहे. बॅक घेतल्यानंतर फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट ए नंबरचा जो फोल्डर आहे यामध्येच तिसऱ्या नंबरचा एक ऑप्शन आहे gap between stage target to account verification, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या ग्रामपंचायतचा आता आपल्याला टार्गेट दिसणार आहे. आता परत तुम्हाला सर्व माहिती भरायची आहे. सर्वप्रथम आपण वर्ष निवडूया चोवीस पंचवीस, योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. त्यानंतर परत इथं राज्य सिलेक्ट करायचं आहे. परत आपल्याला इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्याबरोबर या ठिकाणी पूर्ण ग्रामपंचायत या ठिकाणी दिसणार आहेत. बघा परत तुम्हाला इथं कॅप्चाचं उत्तर भरायचं आहे. पंच्याहत्तर मायनस चाळीस, एकूण किती, पंच्याहत्तरमधून चाळीस गेले पस्तीस. सबमिट आपण केलेलं आहे. सबमिट केल्याबरोबर या ठिकाणी बघा प्रत्येक ग्रामपंचायतनुसार टार्गेट सुटलेलं आहे. आता कोणत्या ग्रामपंचायतला किती टार्गेट आहे हे तुम्हाला समजून येणार आहे. एकूण टार्गेट किती आहे तुमच्या पूर्ण तालुक्यासाठी ते पहा. त्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतीचे टार्गेट दिलेलं आहे. रजिस्ट्रेशन किती आहेत लाभार्थ्यांचे, सँक्शन किती झालेले आहेत हे तुम्हाला समजून येणार आहे. त्यानंतर अकाउंट व्हेरिफिकेशन किती लाभार्थ्यांचं झालेलं आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजून येणार आहे. व्यवस्थित एकदम अचूकरित्या आपल्याला सर्व पाहता येणार आहे. तुम्हाला कन्फर्म या ठिकाणीच होऊन जाईल की आपल्या ग्रामपंचायतीसाठी एकूण किती घरकुल आलेले आहेत, किती घरकुल आपल्या ग्रामपंचायतीसाठी मंजूर झालेले आहेत. वाढीव या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे. जेव्हा येईल तेव्हा नक्की व्हिडिओ घेऊया.